गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया गुरुराया रे गुरुराया गुरुराया रे धन्य सद्गुरु पाय रे. जव तव चरणी चित्त न ठेले जन्मुनि केले काय रे. धन्य सद्गुरुराय रे धन्य सद्गुरु पाय रे. जव तव चरणी चित्त न ठेले जन्मुनि केले काय रे. गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. मानस भज रे गुरुचरणं, मानस भज रे गुरुचरणं, दुस्तर भवसागरतरणं, दुस्तर भवसागरतरण. गुरु महाराज गुरु जय जय, स्वामीनाथ सद्गुरु जय जय, स्वामीनाथ सद्गुरु जय जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम जय स्वामीनाथ सद्गुरु जय जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः नमः, ओम नमः शिवाय शिवाय नमः, ओम नमः शिवाय शिवाय नमः. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आपण आज एक ग्रंथ आहे, त्याचं नाव आहे दृग्दृश्य विवेक. तर त्याचा त्याच्यामध्ये आपल्याला विचार कसा करायचा असतो ते सांगितलेलं आहे. तर इकडे येऊन बसा, पुढे जागा आहे पहा, बसता नाही, हां ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपण योग्य अयोग्य काय जसं विचार करतो एरवी वागताना, तसं नित्य टिकणारं काय आणि न टिकणारं काय असा हे शिकणार आहोत त्याच्यामध्ये. असं आपल्याला वाटतं की हे शरीर म्हणजे मी आहे, पण खरे ते आपण आहोत का, ते ह्या ह्याच्यामध्ये विचार केला जाईल. तर आता आपण पहिला श्लोक बघू, मग थोडक्यात थोडक्यात मी सांगत जाईन ह्याच्याबद्दल. हां, माझ्यानंतर तुम्ही तर म्हणू शकाल, तुम्ही पण जमलं तर म्हणा. रूपं दृश्यं
रूपं दृश्यं
लोचनं दृक
लोचनं दृक
तदृश्यं दृक्तुमानसं
तदृश्यं दृक्तुमानसं
दृश्याधि
दृश्यादि
वृत्तयः साक्षी
वृत्तय साक्षी
दृगेव
दृगेव
न तु दृश्यते. रूप म्हणजे काय? रंग, काही आकारमान, लांबी, जाडी, रुंदी, उंची, हां, त्याला रूप म्हणतात. तर हे दृश्य झालं. आणि लोचनम दृक, डोळ्यांनी आपण पाहतो, त्यामुळे लोचन हे द्रष्टा झाले, पाहणारे, आणि हे दृश्य झालं सगळं, म्हणजे कुठले माणूस असेल, भिंत असेल, काही पण. तदृश्यम दृक्तु मानसम. आणि डोळे हे पण दृश्य आहेत मनाचे, कारण मनाला समजेल की डोळे दृश्याधी वृत्तय साक्षी. या पुढे या, दृश्य इथे जागा आहे. काय सांगितलं की मनातल्या ज्या वृत्ती आहेत, हां, मन म्हणजे काय, अनेक विचार, तर मनामध्ये ज्या विचार येतात ते बुद्धीला कळतं, बुद्धीला कळतात. याचा अर्थ मना मन झालं दृश्य, हे काय झाले, दृश्य झाले, आणि बुद्धी द्रष्टा झाली. आणि त्याच्यानंतर मग त्या मनातल्या एकमेव तो असा द्रष्टा आहे की तो सगळ्या बघत असतो, बाकी कोणीतरी महादीर्घादी
ह्रस्वदीर्घादि
भेदतः
भेदत भेदतः।
नाना नानाविध. तुम्ही थोडे इकडे सरका, हां बसा इथं या.
नाही त्यांनाच की बसा होत नाही, खुर्ची आणतो जाऊन खुर्ची.
हां, तर त्यांनी काय सांगितलं, आणि हरकत नाही, उभं राहून पण ऐकू शकता. कितीतरी ऋषी शब्द कानावर पडतात, लक्षात ठेवा, हे सहज नाही मिळत अजिबात.
म्हणूनच तरी आत्मा आले सांगायला.
आम्ही तर कुठून कुठे आलो इकडे, आता भगवंताची रचना अशी की आम्ही इथे आलो, दीर्घ, याप्रमाणे छोटे आणि मोठे भेदतः असे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत. नानाविधानी रूपाणी, आणि रूप पण कितीतरी आहेत सगळे, ह्या डोळ्याने इकडूनच, ह्या डोळ्याने इकडूनच, मग समजेल काय? माणसांचं कसं आहे, दोन्ही डोळे मिळून एक दृश्य दिसतं. हां, आता हे इकडे येऊन जा, या तुम्ही पण पुढे बसा, म्हणजे कोणी आणखीन आले तर तिथे राहा. झालं म्हणजे एकच डोळ्यांची जोडी, जवळचं पण बघते, लांबचं पण बघते, लाल पण बघते, पांढरं पण बघते, छोटं पण बघते, मोठं पण बघते. आपण धुळीचा एक बाळ जन्मल्या जन्मल्या त्याचे डोळे असे भिरभिर भिरभिर असतात बघा, असे स्थिर बघत नाही ते. हां, हळूहळू काही दिवसांनी ते डोळे त्याचे स्थिर होतात. त्याच्यानंतर मग पहिल्यांदा त्याला ऐकू येत, थोडा वेळ राहतो, निघून जातो, दुसरा येतो, निघून जातो. असे किती साठ हजार विचार आपल्या मनामध्ये येतात, साठ हजार. आणि त्यातले काही विचार असे असतात की ज्याच्यावर आपण बोलतो किंवा काही डोकं चालत नाहीये, म्हणतात की नाही नाही मला खूप आवडतंय, बोला बोला आणखीन. अशा प्रकारे बुद्धीच्या स्थिती पण वेगवेगळ्या आहेत, पण साक्षी जो आहे तो एक आहे, तो सगळ्यांचा एक आहे, चैतन्य. अशा प्रकारे ठेवलं तर आपण वाचू की नाही, तिथे पडणार नाही. तसंच आपण तो एक परमेश्वर पकडून ठेवला तर बाबा बाकीच्या सगळ्या ज्या बदलणाऱ्या गोष्टी आहेत त्या येतील किंवा जातील. आपल्या जीवनात पण आपण बघतो ना, पैसा आपण येतो किंवा जातो. पटुत्वेषु
पटुत्वेषु
नेत्रधर्मेषु
नेत्रधर्मेषु
चैकधा. जसं वाढतं तसं कोणाकोणाला दिवसा दिसतं पण रात्री नाही दिसत, कोणाकोणाला एकच रंग दिसत नाही, फक्त बाकीचे सगळे दिसतात, असं वेगवेगळं. तसंच ऐकू पण येणार अपटुता इंद्रियांची असते आणि तसंच त्वचेची पण असते, तसंच मनाची पण, तशीच बुद्धीची पण. पण हे सगळं जाणणारा जो एक ज्ञानमय बोधमय असं तत्व आहे. तरे
धृतीतरे
ह्रीर्धीर
धीर्धीर
भीरित्येव
धीरित्येव
मादीन भासयत्येकधा.
मादीन
संकल्प म्हणजे मग त्याच्यावर मन निश्चय करतं की निश्चितपणे मला आता हे पाहिजेच, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार. श्रद्धा, श्रद्धा म्हणजे विश्वास है ना, की दोन्ही समजून घ्यायचा प्रयत्न करताय, विचार करताय. हम्म. धृती, धृती म्हणजे काय? धृती म्हणजे धैर्य. धैर्य म्हणजे काय? चिकाटी, त्याला म्हणतात लगे रहो. म्हणजे जरी अडचण आली तर आपण नुसते पाठीवर पडलेलो होतो, मग हळूहळू बसायला शिकलो, तर बसताना किती वेळा पडलो आपण, मग हळूहळू उभं राहायला शिकलो, उभं राहताना किती वेळा पडलो, मग हळूहळू चालायला शिकलो, चालताना किती वेळा पडलो. पण आपण प्रयत्न सोडून दिला का? आज तुम्ही सगळं केले म्हणून, तर त्याला धृती म्हणतात. म्हणजे जरी अडचण आली तर त्याच्यावर मात करून पुढे जायचं, ते काम पूर्ण होईपर्यंत सहन करायचं. नंतर मग रीही, रीही म्हणजे लज्जा, ज्याला आपण शरम म्हणतो. हा म्हणजे शरम वाटली पाहिजे, लज्जा वाटली पाहिजे. कशाची? खोटं बोलण्याची लज्जा वाटली पाहिजे. जे माझं नाहीये ते घेण्याची लज्जा वाटली पाहिजे. जे माझं काम आहे ते जर कमी करत नसेल माझं कर्तव्य, तर लज्जा वाटली पाहिजे. मोठे लोक आहेत कोणी आपल्यापेक्षा चांगले ज्ञानी, आणि त्यांच्यासमोर आपण जर का मोठ्याने बोलत असू तो लज्जा वाटली पाहिजे. तर अशा प्रकारे जे जे वाईट आहे, अधार्मिक आहे, अनैतिक आहे, त्याची लज्जा वाटली पाहिजे, भीती वाटली पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, तर त्याची लज्जा नको वाटायला, म्हणायचं मोठ्याने श्रीराम जय
राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम म्हणा.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम.
श्रीराम जय जय राम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, अशा प्रकारे जे आता देवाने आपल्याला जर का नाही केलं तर काय होईल? आता आतापर्यंत माझ्या आयुष्यात मला जे जे मिळालं ते योग्य होतं का? ते का मिळालं? कारण मी असं असं कर्म केलं. जर का मी असं नाही कर्म केलं, म्हणजे असे नाही विचार केला, असं नाही बोलले आणि असं नाही केलं हाताने, तर मला दुसरं फळ मिळेल. भीती आहे, रोगाची भीती आहे. बघा मध्ये करोना झाला तेव्हा आपल्याला भीती वाटली की नाही, बापरे माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह येतो की काय, वाटली होती ना अशी भीती. अशा प्रकारे भीती वाटते आपल्याला. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भासयत एकदा चितीही. तर ते म्हणले की इथे इथे येऊन बसा, म्हणजे असं डोकं कापलं नाही ना, या इकडे इकडे.
नाही.
तर त्यांनी काय सांगितलं की भासत एकदा चितीही. चिती म्हणजे चित्त, आपलं जे चेतन जे आहे ना, चैतन्य ते. तर एक चैतन्य हे अनेक प्रकारचे विचार, कुठले कुठले सांगितले उदाहरणार्थ लज्जा, भीती, बुद्धी, धैर्य, है ना, या सगळ्या, श्री, ह्रीर, भीर, धीर. तर एक तो मंत्र पण आहे ना देवीचा, त्याच्यामध्ये म्हणतं ओम श्रीम ह्रीम क्लीम चामुंडायै विच्चे, असा तो मंत्र पण आहे. तर त्याप्रमाणे अच्छा समोर असं बसावं लागतं, ठीक आहे ठीक आहे.
बसा बसा.
त्याप्रमाणे एक आपलं चैतन्य अनेक वृत्तीबुद्धीच्या उजा प्रकाशित करत आहे. लक्षात आलं? एक डोळे अनेक दृश्य, एक मन डोळ्यांच्या अनेक स्थिती, एक बुद्धी मनातल्या अनेक भावना, आणि एक साक्षी जे आहे चैतन्य ते बुद्धीच्या अनेक वृत्ती. असे चार इथे जोड्या सांगितलेल्या आहेत. आणि हा जो शेवटचा आहे तो म्हणजे साक्षी आत्मतत्व, त्याला मात्र पाहणारं कोणी नाही आणखी. ती
नोदेति
नास्तमेत्येषा
नास्तमित्येषा न वृद्धिं
न वृद्धिं याति न क्षयं
याति न क्षयं स्वयं विभाति अथ अन्यानि भासयेत्
स्वयं विभाति अथ अन्यानि भासयेत् साधनं विना.
साधनं विना.
फारच सुंदर. ते म्हणतात की न उदेती. बघा उदय होणे म्हणजे उगवणे, न उदेती हे जे चैतन्य आहे ते कधीही असं उगवत नाही, कारण जर का उगवलं तर अस्त होईल. सूर्योदय झाल्यावर सूर्यास्त पण होतं की नाही, तर हे चैतन्य असतं कायम तिथे, असं उदय नाही होत त्याचा कधी. अच्छा, संध्याकाळी बुडतो पण ना, तर त्यामुळे तो येतो जातो. हे चैतन्य तसं नाही आहे. हे चैतन्य बस सदा सर्व काळ नित्य निरंतर सनातन. या संस्थेचं नाव सनातन आहे ना, सनातन म्हणजे नित्य असतं ते फक्त.
न उदेती न अस्तमेती न वृद्धिम याती न क्षयम, न ते वाढतं न कमी होतं. बघा कधी कधी ग्रहण असं असं आहे की जे जसंच्या तसं राहतं आणि ते खरे आपण आहोत. मग त्याच्यावर बाकी सगळ्या गोष्टी आपल्या येतात जातात. आता ही छोटी आहे तर बालपण येतं, मग बालपण जातं, तरुणपण येतं. ज्ञानी भासेत साधनम विना. तर म्हटलं की जसं आता हा दिवा आहे म्हणून मी तुम्हाला पाहू शकते. आता तो दिवा कशाच्या प्रकाशात बघू? तर दिवा बघायला दुसरा कुठला प्रकाश पाहिजे का? कारण तो दिवा स्वयंप्रकाश आहे, त्याच्यामुळे तो ते पुस्तक आहे का? तर तुम्ही म्हणाल की इकडे संपूर्ण अंधार आहे, काही दिसत नाहीये, दिवा असला तरच मला दिसेल. पण जर का मी तुम्हाला विचारलं तुम्ही आहे का तिथे, तर तुम्ही असे इथे सांगितलं. अच्छा, आता त्याच्या पुढे बघा, फारच सुंदर मोठा महत्त्वाचा श्लोक आहे. हां, माझ्यानंतर म्हणा, चिच्छाया
चिच्छाया रन्यास्या
वेश अंतःकरण
अंतःकरण रूपिणी.
रूपिणी. हा, ह्याला काय म्हणतात? जीव. जीव म्हणजे काय बघा सांगतात, चिच्छाया म्हणजे ही जे चैतन्य सांगितलं त्याचं प्रतिबिंब. जसं तर आकाशात सूर्य आहे आणि पाणी ठेवलं तर काय होईल? प्रतिबिंब पडेल. पण ते पाण्यातलं प्रतिबिंब आरसा आपण घेतला, तिथं चंद्र सूर्य आहे, आपण आरशावर घेतलं तर तेजस्वी असतं. तर तसं त्या आत्मतत्वाचं चैतन्याचं पडलेलं प्रतिबिंब जीव आहे, तो चैतन्य आहे. चिच्छाया आवेशतो बुद्धौ. कुठे पडलं ते प्रतिबिंब? आपल्या सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात पडलंय किंवा सूर्याचं प्रतिबिंब आरशात घेतलंय. हे आत्मतत्वाचं प्रतिबिंब कुशात पडलंय? बुद्धीमध्ये. बुद्धी जी आहे ती अतिशय शुद्ध असा सरफेस म्हणजे काय पृष्ठभाग आहे, त्या पृष्ठभागावर पडलं. आता पहा, मला तुम्ही सांगा, हे इथे भिंत आहे तर ह्या ट्यूबचं प्रतिबिंब ह्याच्यात पडतं का? नाही, कारण हे खडबडीत आहे. पण इथे जर का आरसा ठेवला तर त्याच्यावर स्पष्ट ती प्लेन आहे एकदम, म्हणून त्याच्यावर प्रतिबिंब स्पष्ट पडलं. भिंतीवर नाही पडत आहे कारण ती खडबडीत आहे. तर त्याचप्रमाणे आपलं जे शरीर आहे, इंद्रिय आहेत, मन आहे, तिथपर्यंत ते प्रतिबिंब नाही पडत आत्मतत्वाचं. बुद्धी एकदम स्पष्ट आहे, स्वच्छ आहे, म्हणून त्याच्यामध्ये ते प्रतिबिंब पडतं. चिच्छाया आवेशतो बुद्धौ भानम धीस्तु द्विधा स्थिता. आता हे जे भान जे आहे ती बुद्धी, तर दोन प्रकार आहे. कुठली कुठली? एक अहंकृती, अन्यास्यात अंतःकरण रूपी आहे किंवा काय आहे, त्याचं बाहेरचं उपयोग हत्यार झालं आपलं. तसं हे आतलं अंतःकरण म्हणजे आतलं हत्यार, वि-, समजण्यासाठी, विचार करण्यासाठी. हां, तर एक झालं अंतःकरण, दुसरं झालं अहंकार. बरं, तर ज्यावेळेला हे आत्मतत्वाचं प्रतिबिंब पडलंय तर त्याच्यातून तो येतो. थोडक्यात सांगायचं झालं तर मी आहे, पण मी जेव्हा म्हणते की मी शरीर आहे तर मग काय झालं, मी स्त्री आहे, हां, मी जाड आहे किंवा मी बारीक आहे, मी तरुण आहे, उपाधीशी मीपणा बांधला, तादात्म्य केलं, एकरूप झालं. तर तर जसं की आता आपण पण सगळे आहोत. आता वास्तविक तुम्ही फक्त आहे, पण तुम्ही काय म्हणता मी स्त्री आहे, म्हणजे शरीराशी तादात्म्य केलं. आता त्याच्या पलीकडे आणखीन जाऊन तुम्ही म्हणता मी अहंकार
छायाहंकार
योरैक्यम
योरैकं
तप्ताय
तप्ताय
पिंडवन्मतम
पिण्डवन्मतं
तदहंकार
तादात्म्यात्
देहश्चेतन
देहचेतन तामगात्.
तामगात. हा, आता इथे म्हटलं की छाया, छाया म्हणजे लाल होता जसं तो लोखंड असतं कसं पहिलं काळं असतं, पण अग्नीत तापवलं की लाल लाल होतं. तुम्ही घरी पण हे करून बघू शकता. एक अशी पिन किंवा टाचणी आहे ना, तर ती अशी तुम्ही सांडशीने पकडा आणि त्या गॅसवर वगैरे धरा, ती लगेच लाल लाल होते अशी. पहिल्यांदा आहे दुसऱ्या रंगाची. तप्ताय, तप्त अय, अय इंग्लिशमध्ये, तर तप्त म्हणजे तापवलेलं आयन. ज्याप्रमाणे अग्नी वेगळा आहे, लोखंड वेगळा आहे, पण दोन्ही एकत्रित आले की तो तापलेला गोळा तयार होतो. आणि मग काय आपल्याला वाटतं, आपला समजा चटका बसला, आता तुम्ही भाकरी करता, चटका बसला तर आपल्याला काय वाटतं या तव्याने चटका दिला, पण खरा चटका कोणी दिलाय? अग्नीने. हां, खरा तवा तर लो लोखंडाचा आहे, तो नाही, पण ते अग्नी आणि तवा एकत्रित आल्यामुळे आपल्याला तसं वाटलं. तर त्याप्रमाणे तत् अहंकार तादात्म्यात देहश्चेतनम ता अगात. वा वा वा, किती बारीक सांगितलं पहा की हा जो देह आहे हे तर खरं म्हणजे मातीने बनलेला आहे. हा तुम्ही बघता की जेव्हा माणूस जातो तर तेव्हा त्याची फक्त राख उरते की नाही, तसा हा देह मातीचा आहे, पण हा तर चालता बोलताना दिसतो, बसता एकत्रित झाला, अशी ती बुद्धीची वृत्ती, अहंकार, त्याच्यामुळे हा देह चालतो बोलतो. मग आपल्याला वाटतं की हा जिवंत देह आहे. हा, आणि ज्यावेळेला तिथं ते माध्यम जातं, बुद्धी निघून जाते त्याच्यातून, प्रतिबिंब पडलेली, तेव्हा तो माणसाचं शव कलेवर फक्त आपल्याला असं दिसतं, ज्याला आपण प्रेत म्हणतो. लक्षात येतं? तर असं त्यांनी सांगितलं की तत् अहंकार तादात्म्यात देहश्चेतन तागमगात. म्हणजे आपल्याला वाटतं की देह चेतन आहे, सगळं जाणतोय करतोय, ह्याला आता टाचणी टोचली आपल्याला समजतं लगेच, पण खरं कशामुळे ते समजतंय? त्या चैतन्याच्या प्रतिबिंबामुळे समजतंय, जे की बुद्धीमध्ये पडलंय आणि ज्याने ह्याच्याशी तादात्म्य केलं. जर का माणूस गेलेला असेल त्याला त्याच्यातून ते प्रतिबिंब निघून जाणं, त्यालाच आपण मृत्यू असं म्हणतो. बाकी मृत्यू म्हणजे दुसरं काही नाही आहे. अच्छा, आता चला पुढे बघूया आणखीन काय सांगतात. म्हणा, अहंकारस्य
अहंकारस्य
तादात्म्यम चिच्छाया
चिच्छाया
देहसाक्षिभिः
देहसाक्षिभिः जन्यं च
सह त्रिविधं क्रमात्.
त्रिविधं क्रमात्.
म्हणजे की तीन प्रकारे हे अहंकाराचं तादात्म्य ह्या जीवाशी होतं. म्हणजे प्रतिबिंब पडलंय त्याच्याशी अहंकाराचं तादात्म्य तीन प्रकार. कुठलं कुठलं? एक तर सहज, म्हणजे न आपल्या बरोबर सहज, ज म्हणजे जन्म, सह म्हणजे बरोबर, हां, तर आपल्या बरोबरच ते जन्माला आलेलं आहे असं नैसर्गिक. दुसरं कर्मजम, दुसरं म्हणजे कर्मामुळे, आणि तिसरं भ्रांतीजम म्हणजे अज्ञानामुळे, मोहामुळे. अशा तीन प्रकारचं ते तादात्म्य असतं. म्हणजे कसं बघा, आपण जे जे कर्म करतो, आता तुम्ही इथं इथं ऐकत आहात तर हे तुम्हाला ऐकत काहीतरी ते समजतंय की नाही, तर त्याप्रमाणे हे जे तुमचं कर्म आहे ते थोडंसं तुम्हाला ज्ञान देत आहे. असं तुम्ही दर शनिवारी ऐकत गेलात, ऐकत गेलात, ऐकत गेलात तर तुम्हाला आणखीन जास्त जास्त समजत जाईल. मग तुमची बुद्धी आणखीन तेज बनेल चांगली आणि तुम्हाला ज्ञान होईल. याप्रमाणे हे कर्मजम झालं. हां, दुसरं कुठलं? आपल्याबरोबर जन्मलेलं सहज. आणि तिसरं म्हणजे अज्ञानामुळे केलेलं. जर आपण काही देव खरा कोण आहे, हे जग कोण आहे, हे जे माझे नातेवाईक वाटतात मला ते कोण आहेत खरे, असं काहीच कळत नाही, मग गोंधळ सगळा, तर ते भ्रांतीजन्य झालं. अच्छा, मग ह्या तिघांना घालवायचं कसं, हे जे तादात्म्य आहे त्यांना? तर मग ते पुढे सांगतात बघा ह्या श्लोकात, संबंधिनो
संबंधिनो
सतोर्नास्ति
सतोर्नास्ति
निवृत्तिस् प्रबोधाच्च
प्रबोधाच्च
निवर्तेते
निवर्तेते.
क्रमादुभे. हां, तर त्यांनी सांगितलं की तीन प्रकारचे सांगितले की नाही, तर ती तीन प्रकारचे जाण्यासाठी काय उपाय सांगितला की संबंधिनः सतोह न असते, म्हणजे जे सहज जे सांग सांगितलं आपल्या जन्माबरोबर, म्हणजे की त्याच्याशी काही खरा संबंध नाही आहे, ते काही खरं अस्तित्वात नाही आहे. सावली पडेल की नाही, तुम्ही सावली बघितली का आपली कधी सावली पडते? हां, तर ती सावली खरी असते का? सावली सहजच पडते, असं ते तिचं काही खरं काय असं कुठलं कर्म केलं म्हणून सावली पडले असं नाही, सहज पडते, पण ती खरी नाहीच आहे. ताई इकडे या,
असू दे, ओम शांती.
या ना इथे या ना.
असू दे, असू दे, इथे बसणार तिथे बसणार.
हां, कोणी तिकडून आले तर तिथे उभे राहतात ना, या शाबास. तर आता सावली आहे तिथं, आपल्याला काय फक्त करायचंय की लक्षात घ्यायचं की सावली म्हणजे मी नाही, एवढं फक्त समजून घ्यायचं. आता मीच मेले, सावलीवरून गाडी गेली तर आपण जातो का? सावलीवर पाऊस पडला तर मीच भिजले असं होतं का? पण नाही. सावली समजा गटारात पडली तर आपण आपल्याला काही लागते का घाण? नाही. तर सावली म्हणजे मी नाही, फक्त एवढंच समजायचं आहे.
स्वामी नंतर कधीतरी.
अच्छा, खाली बसू शकत नाही ना?
खाली नाही बघ.
नाही नाही, त्याच काहीच नाही, जरा काम आहे म्हणून.
हां ठीक आहे.
हा येतो.
हरिओम हरिओम.
जरा.
आता सांगितलंय.
दुसरा बंद आहे तो कर्मक्षयात जातो. कर्मक्षया कसा होतो? कर्मक्षय
रेशन देतात नाही.
हो, पण तुम्ही रेशन घेऊन पुन्हा बसाल का इकडे?
आता लोक काय करतात ते बघायला पाहिजे.
हां, कारण कसं आपलं हे अर्धवट राहिलं ना. आणि आणि मला म्हणत होते की साडेचार ते साडेपाच, तर आता साडेपाच पण अजून झाले नाही आहेत.
हा. आता हे नाही, पुढच्या शनिवारी नाही रेशन दे.
मी आठ वर्ष केलं.
पण रेशन नाही तर तुम्ही याल का सगळे?
हो, इकडे डेली येतात.
तुम्ही.